चला.
नाही थांब.
तर नमस्कार मंडळी, गौराईचं आगमन झालेलं आहे. आता सध्या गौराईचं आगमन झालेलं आहे.
अंजली, अंजली,
अंजली, अंजली, अंजली.
तुम्ही अंजली, अंजली. गणपती दिसायला गेला एवढं मोठं.
टोपी ठेवते की देवा देवाला घाल की ग टोपी, बरं झालं सापडली.
तर पहा हो का, गौराईची पूजा वगैरे झालेली आहे.
सकाळपासून घालायची घालायची.
गौराईला नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. तो आहे गणपती मी चिखलाचा बनविलेला. इकडे हो का रांगोळी काढलेली आहे छानशी आणि पूजा मांडलेली आहे. दोन समया ठेवलेल्या आहेत. इथं माझा मुलगा चरण आहे दर्शन घ्यायला.
लय भोर भोर निघाले.
इकडं मुलगी कल्याणी आहे.
आमच्या काळ भोर निघाले तर.
ती अशी सजावट केलेली आहे. फुलाच्या माळा वगैरे गौराईला घातलेल्या आहेत तेव्हा समोर.
अंधारामुळे निघाले काय?
इकडे डिझाईन वगैरे काढलेले आहे. इकडे फुगे अडकलेले आहेत.
काय?
छान दिसायला लागलेत फुले पण फुगे आणि अशी सजावट केलेली आहे आम्ही. तर का मुखवटे बघा तुम्ही गौराईचे, झूम करून दाखवायलो तुम्हाला. बघा तेव्हा छान आहेत का आणि कमेंटमध्ये सांगा आम्हाला कसं काय गौराई बसवण्यात आलेले आहेत, चांगले आलेले आहेत का बसवण्यात. हे बघा दुसऱ्या नंबरची गौराई, मागून पडदे वगैरे टाकलेले आहेत, फुलाच्या माळा आहेत आणि अशी सजावट केलेली आहे. तर इकडून कल्याणी आहे उभारलेली, दर्शन गेलेली.
असं सजावट केलेली आहे, डेकोरेशन केलेलं आहे. कसं छान आहे का तेवढं सांगा.
बरं दिसतंय चरण.
हे पुढं दिवे वगैरे लावलेले आहेत. हे असे डेकोरेशन दिसते. आणि संध्याकाळी व्हिडिओ केलेला होता. आणि आता हे आमची बायको दर्शन गौराईची घ्यायला लागलेली आहे. आणि तिकडून आमची भाऊजाई वहिनी पुण्याला असतात, त्या पुण्याहून आलेल्या आहेत. तर असं सजावट केलेलं आहे आम्ही. आता मी
निघाला का? आम्ही तुमच्या दोघांचीच गेला, मी इथं उभी राहिले.
पण उभा आहे.
निघतात का सगळे?
माझ्या जवळ बायको आहे माझी उभारलेली. आम्ही दर्शन घ्यायला लागलो लक्ष्मीचे, गौराई.
गायत्री ये इकडं.
तर अशी सजावट केलेली आहे.
मी कुठे दिसायला त्याच्यात? येत बी नाही की त्याच्यात. तुम्ही दोघंच निघालात तिकडून.
इकडं आमची वहिनी उभारलेली आहे.
हा, तसं लांब घ्या लागते तर निघते.
तर आता पूजा वगैरे झालेली आहे. आता आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत आणि गौराईच्या समोरच आम्ही सर्वजण घरातले जेवण करण्यासाठी बसलो.
ते भाताचं काढून भात इकडून ठेवू बाजूला. कढई कशा ठेवली ती मधीच? ठेव तिकडे कढई, ती कढई रिकामी कढई जागा गुंडाळी.
केळीच्या पानावर आम्ही जेवण केलेलं आहे. वाढाय चालू आहे.
मम्मी, नको मला, नको नको नको.
अरे गप, केळीच्या पानावर छान वाटतं जेवायला.
पप्पाला जेवू दे माय आता सकाळपासून एक तर.
तर हे माझी मालकीण वाढायलेली आहे जेवायला.
मला तू दूध दे, दूध दे.
मम्मी, मला नको बाय पान चर चर करायला नुसतं.
भास्कर.
तू खाल्लस?
खाल्लं.
कुणाच्यातले आणले ते चरचर?
पुरणपोळी आहे, ते मिक्स भाजी आहे, भजी आहे, कुरवडी, पापडी अशी वाढ करायली
मम्मीच म्हणली.
मला आमटी ठेवायची जागा नाही,
आहे.
मला दे.
तिकडे किती जागा आहे म्हणून मी बघायला.
तिकडे पलीकड भाऊ वहिनी आहे, इकडे दोन मुली आहेत माझ्या
हे बघ, ही दे आहे.
नको.
आणि इकडे आई बसलेली आहे जेवायला.
घेतलं की तुला घे कारण
आम्ही कुटुंबातील सर्वच जण बसलेलो आहोत, कारण भाऊ नाही सध्या, पुण्यालाच आहे, तो आला नाही. भाऊ पुण्यालाच असतो. तरी समोर अजून परत
त्याला का हार घातला नाही बाई.
गौराईचा बघा कशी दिसायली सजावट. मग जेवत जेवत व्हिडिओ केलेला असा जेवताना.
एक वाटी कमी पडायली.
बघितलं.
तर असं आम्ही का समोर असे बसून जेवण करायला आहेत.
चर चर लागायला.
माझा मुलगा आहे बसलेला शेजारी.
आणि तू कुठं आहे?
सर्वजण पुढं बसून जेवण करायला होतो आम्ही.
श्रीराम.
तर कसं काय वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि चांगला वाटला असला तर नवीन कोणी असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
दूध द्यायचं का तुम्हाला? कल्याणी कल्याणी राहू दे, पोरा घ्यायला. उशिराची
धन्यवाद सर्वांना. नवीन कोणी असलं तर सबस्क्राईब करा चॅनलला.
पोळी.
धन्यवाद.
कल्याण, तुला देऊ पोळी देऊ?
चपाती आहे.
चपाती आहे की.